आणि आता रवीने घुसळलं. आता हे लोणी तयार झाली. हे लोणी.
इथे आई मला तूप कसं बनवायचं शिकवत होती. तर आईने आधी लोणी जे होतं ते व्यवस्थित घुसळून घेतलेलं आहे आणि आता दोन वेळेस ती पाण्याने स्वच्छ धुवत आहे लोणी लोण्याच्या गोळ्याला, जेणेकरून त्याचा ताक पण बनेल आणि ते स्वच्छ पण निघेल. आणि हे ना गाईच्या दुधापासून तूप बनवत आहे. मी गाईचं दूध लावलेलं आहे, तर त्याच्यापासून दूध एकदम मस्त ताक तूप खूप छान बनतं याचं. आता इथे लोण्याला गॅसवर ठेवलेलं आहे आणि पातेल्यात, आणि त्याला छान घुस फिरवत राहायचं चमच्याने छान उकळी येऊस्तर. तूप बनलेलं आहे आता, एकदम छान कलर आलेला आहे आणि उकळला पण गेलं आहे व्यवस्थित. आता इथे छान एका थंड झाल्यावरती गाळून घेत आहे काचेच्या बरणीमध्ये थोडंसं तूप. एकदम मस्त बनलेलं आहे आणि खूप छान वास आल येतोय तुपात. आबा इकडे बघा कशी बनली.
छान एकदम.
हॅलो, आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही बसलो आहे इथे आता चहा घेत. अंगणामध्ये जाणार आहे आता आम्ही चहा घ्यायला आणि अर्णव त्याच्या आबांसोबत बाहेर बसून झोका खेळतो आहे. तर दोन तीन दिवस मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे माझ्या आम्ही घालवलेले मजेत मजेतले क्षण. तर आज मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सकाळपासून काही समोरून हाय हॅलो केलं नाही, सकाळीच एकदा केलं होतं आणि आमचं मी काही रेसिपीज वगैरे काही काही शेअर केलेलं आहे, तर तुम्ही ते तुम्हाला ते नक्कीच आवडेल. तर त्यामुळे मी तुम्हाला आता संध्याकाळी तुम्हाला समोरून भेटते. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता कर पिणार आहे चहा अंगणामध्ये बसून. आणि आई आल्यामुळे आईने थोडंसं मला अरेंजमेंट करून दिली झाडांची वगैरे, तर कुंड्या वगैरे असं छान व्यवस्थित मांडून दिल्या. आईला खूप छान छान करता येतं, झाडाची काळजी खूप छान घेता येते. मी जेव्हा केव्हा आई आईकडे जाईल तेव्हा तुम्हाला नक्कीच तिचं अंगण दाखवेल. खूप छान आहे माझ्यापेक्षा, मला तेवढं केअर नाही करता येत झाडांची, पण मला आवड आहे <laughs> आणि छान वाटतं झाडांमुळे थोडंसं, म्हणून मग मी ते ठेवते सजवून जसं होईल तसं माझ्याकडून. तर आता मी घेते चहा, तुम्ही पण घेत. अर्णव इथे बसून मस्त दूध पितो आहे आणि आई चहा आणि हा माझा चहा. मस्त थंड वातावरण आहे बाहेर, खूप छान वाटतंय.
इथे मी आणि आई अर्णव मस्त बाहेर अंगणामध्ये बसून चहा पित आहोत. अर्णव दूध पितो आहे आणि खूप खूप थंडगार वारं सुटलं होतं बाहेर अंगणामध्ये. अंगण असल्यावरती ही वेगळीच मजा असते, बाहेर मस्त बसून चहा प्यायची वगैरे, आणि कोणी आलं तर काहीतरी वेगळंच वाटतं, खूप छान वाटतं म्हणजे. आणि मी आणि आई एकदम मैत्रिणीसारखं राहतो एकमेकींशी. इथे आई म्हणत होती की माझा अवतार आहे तरी पण तू शूट करते, म्हटलं काही होत नाही. आणि मी एक आईला खूप फोर्स करून गाणं गायला लावलेलं आहे, तुम्हाला मी पुढे ते ऐकवेलच. अर्णव दूध पितो आहे मस्त. मी आणि आई पप्पा आम्ही खूप गप्पा गोष्टी करतो आणि माझे मिस्टर पण आमच्यामध्ये खूप इन्व्हॉल्व होतात. खूप छान आम्ही मिळून मिसळून करत असतो. मस्त झोक्यावरती इतकं छान वाटतं, थंड वारं आणि हा झोका मस्त वाटतं, एकदम छान वातावरण आहे. अर्णवची कटिंग झाली आहे, न्यू लुक कसा आहे अर्णवचा नक्की सांगा. कसं वाटतंय कटिंग करून म्हणू? छान वाटतंय ना, मोकळं मोकळं वाटतंय. एवढे मोठे केस वाढले होते तर त्याला आता खूप छान वाटतंय. नवीन कटिंग झाली त्याची, आता छान वाटतो एकदम.
हो हो कहीं दीप जले कहीं दिल, जरा देख ले आकर परवाने, तेरी कौन सी है मंजिल, कहीं दीप जले कहीं दिल. ओ ओ ना मैं सपना हूँ ना कोई राज हूँ, एक दर्द भरी आवाज़ हूँ, पिया देर न कर आ मिल, जरा देख ले आकर परवाने, ए तेरी कौन सी है मंजिल, कहीं दीप जले कहीं दीप. हे गाणं खूप वर्षानंतर म्हटले, कारण मी कॉलेजमध्ये ज्यावेळेस स्पर्धेत भाग घ्यायची त्यावेळेस हे गाण्याची भरपूर फरमाईश असायची, त्याच वेळेस हे गाणं म्हटलं. आज जवळजवळ तीस पस्तीस वर्षानंतर हे गाणं गायले. चुकलं असेल तर क्षमस्व.
बघ
आज अवंतीमुळे मला पण सपोर्ट मिळालेला आहे भरपूर, कारण अवंतीला यूट्यूबची इतकी आवड होती, तिला अँकरिंगची आवड होती आणि तिची जी इच्छा होती, सुप्त गुण होते, त्या सुप्त गुणांना आज तिला खरंच वाव मिळतोय. आणि माझी सगळ्यांना एक विनंती आहे की तिला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि तिला खूप सपोर्ट करावा, जेणेकरून ती पुढे जाईल. कारण अवंती माझ्यासाठी खूप खूप स्पेशल मुलगी आहे, माझी खूप स्पेशल मुलगी आहे. ते
नमस्कार, मी अविनाश दुर्गपुरोहित. अवंती माझी मुलगी आहे. माझा नातू चिरंजीव अर्णव यांना भेटण्यासाठी आम्ही नांदेड येथे आलो असता अवंतीनं एक नवा उपक्रम सुरू केला. तिची खूप दिवसापासूनची इच्छा होती यूट्यूबवर काहीतरी करायची, आज ती पूर्ण होत आहे. तिच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा आहे व आपणाकडूनसुद्धा तिला असेच सपोर्ट द्यावा ही विनंती.
<laughs> तर आता झालेला आहे सगळा आमचा स्वयंपाक आणि सगळे जेवायला बसणार आहेत थोड्या वेळामध्ये. तर आज किचनमध्ये काय शिस्त आहे, तर मी बनवलेलं आहे माझं स्पेशल न्यूट्रेलाची भाजी, जी माझ्या हातची माझ्या पप्पांना आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडती. मी त्याची रेसिपी काही शेअर नाही केली, कारण की नंतर कधीतरी दाखवेल नक्कीच. पण न्यूट्रेलाची भाजी मस्त झालेली. भाजी कशी झाली सांगा मला, भाजी कशी झाली?
मी आत्ता खातोय सोयाबीनची भाजी, एकदम मस्त झालेली. माझी बघा प्लेट आहे, डिश आहे आणि मी एक घास तुम्हाला खाऊनही दाखवतो अशी सोयाबीनची भाजी.
<laughs> हे असं आहे.
वाव.
<laughs> तर हा होता माझा आजचा ब्लॉग, जो मला नक्कीच आवडला असेल. त्यामध्ये माझ्या आईचं, वडिलांचं आणि ह्यांचं मी इंट्रोडक्शन दिलेलं आहे आणि सोबतच थोडंफार माझं रुटीन पण शेअर केलेलं आहे. तुम्हाला नक्की आवडेल हा ब्लॉग. मला असा सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे आपल्या सगळ्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि परत एकदा मोठं thank thank you की तुम्ही मला भरपूर सपोर्ट केला. खूप कमी दिवसामध्ये माझं म्हणजे माझं यूट्यूब आपलं सबस्क्रायबर शंभरच्या पुढे गेले. त्यामुळे मला असेच सपोर्टची अजून गरज आहे, जेणेकरून आपलं चॅनल हे पाचशे मेंबर्स आपले झाले पाहिजे यूट्यूबमध्ये. तर आता झालेली आहे रात्र. मी बेडरूमच्या खिडकीत बसून मस्त थंड वारं घेत आहे आणि आता ह्या ब्लॉगला एंड करते आहे. उद्या नक्की अजून एका चांगल्या ब्लॉगमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि घरीच राहा.